व्हिडिओ बघितलीस का तुझी? लाईक पण केलीस? आणि एक टेक्निक असतं पापलेट चेक करायचे बघा, कसा म्हणजे फ्रेश आहे कसा आहे. आणि ताई नेहमी आपल्याला बोलत असतात, मच्छीचा राजा ज्याला बोलत जातं असा हा जिताडा मासा आहे. मावशी हा जिताडाच फक्त विकतास? अरे वा, हा एक जिताडा.
आपल्या जसे मुलांना आवडतील तसे मिळाले.
कोलंबी आवडते. आणि चिंबोरे वगैरे. मावशी संपल्या लगेच?
संपल्या मग लगेच.
संपल्या मानला पाहिजे बघा लगेच. एक म्हणजे मी दोन मिनिटात इकडे गेलो आणि मावशीचा वाटा संपला. तर नमस्कार, मी राहुल म्हात्रे पुन्हा एकदा आपल्या R R Mhatre YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतोय. तर मित्रांनो आज आहे रविवार आणि हल्ली मी आठवड्यातून एकदाच म्हणजे रविवारीच घरी येतो. आणि घरी येत असताना हा मला नेहमी इथे बसलेल्या या कोळीण मावशी असतात त्या दिसतात आणि खूप साऱ्या ओळखीच्या आहेत. मागच्या वेळी मी आलो होतो त्यांची एक शॉर्ट व्हिडिओ बनवली होती आणि त्यानंतर विचारलं की एक त्यांचा पूर्ण असा व्लॉग बनवूया. तर तुम्हाला दाखवतो, जर मच्छी घ्यायची असेल पेनमधून तर तुम्हाला एक चांगलं ठिकाण बघा, हा कृषी उत्पन्न बाजार समितीचा ठिकाण आहे आणि इथेच जवळजवळ सात ते आठ एकदम फ्रेश कोलंबी वगैरे जी फ्रेश ताजी मच्छी असते ना त्याच्या मच्छी विक्रेते इथे बसलेले असतात. तुम्हाला दाखवतो, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नक्की घ्या. इकडे बघा, इकडून तुम्हाला इकडे बघा, इकडे जर बघितलं तर या खाडीतल्या मागच्या वेळी आपण व्हिडिओ बनवलेली तर खाडीतल्या कोलब्या, आणि ही पण खाडीतलीच आहे ना, ही कसली आहे?
करपाला
करपाल आहे बघा. आणि इकडे पापलेट, पापलेट कुठून आणली?
अलिबाग
अलिबागचा मला. आणि ह्या कोलब्या कुठले आहेत?
या खाडीच्या वरेली
तुम्ही दिलेले? ओके, बघा हे आपल्या खाडीतले आहेत, आजूबाजूच्या खाडी असताना स्थानिक तिथले आहेत. आणि ही पापलेट आहेत. ते पापलेट कसं आहेत? दोन पाचशे रुपयाला दोन.
पाचशे
आणि कोलंबीचा वाटा शंभरला.
शंभर
आणि करपाल, करपाल दोनशे आहे.
दोनशे
आणि कोलंबी बघा एकदम फ्रेश ताजी कोलंबी आहे, खायला एक नंबर लागते खाडीतली कोलंबी. आता हे बॉसक्या बिस्क्याने याच कोलंब्या पडतात. आणि इकडे बघा खरबी आहे त्याच्यात एक, ही शंभर रुपयाला वाटा, हा दोनशेला आणि हा पाचशेला दोन पापलेटा. पापलेटा छोटे आहेत. आणि मावशीकडे पण सेम आहेत बघा कोलंब्या. आज म्हणजे नुसतं कोलब्याच कोलब्या दिसतात. कशा घेतल्या मावशी कोलब्या?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाच्या. दाखवा बघून द्या. हे बघा दोनशे रुपयाच्या करपाले घेतलेले आहेत. म्हणजे सर्वकडे बघायला गेलं तर भाव डाऊन तुम्हाला कुठंच भेटणार नाही, एकदम एकच फिक्स रेट आहे यांचा. कुठली पण घ्या दोनशे रुपये. मावशी हे कसं आहे ते? चारशे रुपये पापलेट आहेत बघा, चारशेला सात पापलेट आहेत.
तीनशेला देईल बरोबर.
तीनशेला येईल हो चारशे. हे बघा नुसतं कोलब्याच कोलब्या, कोलब्याचा खाणं. हे कसली आहे? खाडीतलीच आहे ना? एकदम व्हाईट आहे बघा, एकदम सफेद कोलबे आहे मस्त. मावशी हा वाटा कसा आहे तो कोलब्यांचा? शंभरला वाटा आहे, जाम भारी. बघा तिकडं पण शंभरला, जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की या, शंभरला वाटा. आणि इकडे पापलेट जरा मोठे दिसतात. आणि एक टेक्निक असतं पापलेट चेक करायचे बघा, कसा म्हणजे फ्रेश आहे कसा आहे. आणि ताई नेहमी आपल्याला बोलत असतात, ह्या व्हिडिओ आपले बघतात, त्यांची इच्छा असते बाबा आपल्याला पण कधीतरी व्हिडिओ मध्ये घ्या. आणि आज फायनली ते आपल्या व्हिडिओत आल्यात. आणि त्या मागच्या वेळी आपण व्हायरल केलेले आहेत त्यांना, मागच्या वेळी त्यांची शॉर्ट केलेली.
कलेक्ट नाही कलेक्ट मस्त आहे. नाही सातशे रुपये रे.
ताई, हा हा ह्या कोलब्यांचा वाटा कसा आहे?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये. मस्त. काय तुम्हाला बोलायचं आहे, कसा वाटतंय म्हणजे व्यवसाय होतोय काय? होत आहे ना? सेम आज खाडींच्याच कोलब्या जास्त आहेत. संपल्या काय हो ताई? कोलब्या संपल्या? आज कोलब्याला फुल डिमांड आहे. व्हिडिओ बघितलीस का तुझी? लाईक पण केलीस? हा, मागच्या वेळीची व्हिडिओ टाकलेली, काहीतरी कोलब्याच होते ना?
गरपाली आणि जितारा
हा जिताडा होता. आणि आज बघा पापलेट आहे, हा गोवा पापलेट आहे. आज काय काय वेगळं आणलंस तुम्ही? गोवा पापलेट आणि काय
आणि कोलबी नाही आहे पंचवीस आहे.
फंटूस आहे. ते फंटूस कसं आहे? तीन
शंभर
शंभरला तीन. हा बघा. आणि हा गोवा गोवा पापलेट कसा आहे? अख्खाच विकतस की कापून देतेस?
सात अडीचशे.
अडीचशे रुपयाला तो. आणि हे शंभरला तीन. आणि कोलब्या
ते दोनशे, हे शंभर, ते दोनशे.
हा शंभर दोनशे, म्हणजे शंभर दोनशे मध्ये तुमचं जेवण होऊन जाईल. काय बोलशील आपल्या व्हिडिओ कशा वाटतात?
चांगलं, एक नंबर.
एक नंबर ना? मार्केट आहे. मागच्या वेळी शॉर्ट व्हिडिओ केलेली आणि आता चालली पुढे. जर असं ना असं म्हणजे रस्त्याला बसणारी मंडळी तर तुम्हाला मी दाखवतो पुढे जाऊन. मित्र थोडा पुढे आलात ना वॉकिंग तुम्ही चालत तर हा राजू पोटे मार्ग आहे, म्हणजे आमचा जो टॉकीज आहे मोरेश्वर टॉकीज, तिथे पण काही मंडळी बसतात. बघूया तिथे काय मावशी काय घेऊन बसलेली आहे. हे बघा, आज मला वाटते कॉलबॅच कॉलबॅ आहेत. मावशी नुसते कॉलबॅच बघायला भेटतात, कॉलबॅच नुसते बघायला भेटतात काय?
हा नुसतं कोलबी आलो बाबा.
खाडीन काय बोचकीला कॉलब्यांची लाट लागते काय?
कोलबी अर्ध्या कोलबी शंभर रुपये.
कसा आहे वाटा? शंभर रुपये वाटा. मावशी एकटीच आहे, मावशी तर बहुतेक संपलेला आहे. शंभर रुपये वाटा आहे बोचकीचा. इकडे तुम्हाला दाखवतो बघा, हा राजू पोटे मार्ग आहेत बघा, मोठी कोलबी आहे.
कोलबी मोठी आहे या न कारपाली पण आहे.
आणि कारपाली कसा आहे कारपाली वाटा?
कारपालीचा दोनशे रुपये वाटा, ही शंभरची वाटा.
कोलब्या दाखवा.
या घ्या कोलब्या, या शंभरच्या
हे बघा शंभरचा वाटा आणि या कारपाली दोनशेचा वाटा.
दोनशे
कधी घ्यायचं असेल तर या राजू पोटे मार्ग टॉकीजच्या इथंच मावशी बसलेली असते. मावशी वाशीची ना तू? वाशीची मावशी आहे. आणि इकडे बघा, इकडे जिताडा आहे, जिताडा मच्छीचा राजा ज्याला बोललं जातं असा हा जिताडा मासा आहे. मावशी हा जिताडाच फक्त विकतस? अरे वा, हा एक जिताडा आहे, दोन जिताडा. जिताडा कसा किलो आहे? दुसरा आहे की दुसरा आहे की हातात? मावशी कसा आहे?
तो आठशे रुपये.
हा आठशे रुपयाचा. हा हा आठशे रुपयाचा ना? हा आठशे म्हणजे एक किलोचा आहे काय?
तो पण आठशे रुपये.
एक किलो जिताडा आहे. बघा इथं जिताडा भेटते. पूर्ण मार्केट फिरलो, मार्केटमध्ये आज नुसतं कोलब्या झालेले आहेत. खाडीच्या कोलब्या झाले ना? हा खाडी टोटली आज कोलब्या आहेत, त्यामुळे मार्केटमध्ये तुम्हाला एकदम फ्रेश कोलबी भेटेल. आणि हा या मावशीकडे जिताडा भेटेल. आणि इकडे बघा आज सर्व कोलब्या आहेत बघा. संडे स्पेशल टॉकीजचे ते एकदम समोरच आहेत, छोटासा मार्केट आहे.
तीनशे द्या बघा, तीन पण टाकते.
नाही भाऊ, माल चाललाय मावळा. अडीचशे रुपये पाहिजे असेल तर घ्या.
हिंमत ना.
हो, नाही तर बाबा राहू दे, मला काय लागत.
बघा, फुल डील, फायनल डील अडीचशे रुपयात झालेले आहे.
तुम्ही घ्या तर नाही घेऊ, कोण पण कोणी शब्द द्यावा.
ते तुम्हाला आवडतात
कोलंबीमध्ये घरातलं जसं मुलांना आवडतं तसे न्यायला कोलंबी.
कोलंबी आवडते आणि चिंबोरे वगैरे?
हा, चिंबोरं पण आवडतात ना.
चिंबोरे, क्रॅब क्रॅब आवडतात ना. बघा, कोलंबी आणि चिंबोरी हा असा आहे अं, म्हणजे फिश ते सर्वांना आवडतो. आणि मला वाटतं काका अडीचशे का तीनशे रुपयामध्ये ते तेवढ्या कोलंब्या घेतलेल्या आहेत. लाईव्ह ग्राहक आपल्याला पाव. जिताडा जातोय का नाही तुमचा?
जातो.
जातो ना, जाईल बघा थोड्या वेळा जिताडा पण जाईल. चला.
तो भाव जास्त आहे ना त्याला त्याच्यामुळे.
हा बरोबर आहे, आठशे रुपये जिताड्याचा भाव आहे त्या. मावशी संपल्या लगेच?
संपल्या मग लगेच तुम्हाला एक मिनिटात.
संपल्या मानला पाहिजे बघा लगेच. एक म्हणजे मी दोन मिनिटात इकडे गेलो आणि मावशीचा वाटा संपला. एक नंबर.